महापुरुष कोणत्या जाती नाही, धर्मात नाही, पंथात नाही. बाबासाहेब आंबेडकर आपले, शिवाजी महाराज आपले, महात्मा ज्योतिबा फुले आपले, लहुजी वस्ताद साळवे, हे सर्व महापुरुष आपले आहेत. माणसाच्या उन्नतीसाठी या लोकांनी बलिदान दिलेलं आहे, या लोकांनी आहुत्या दिलेल्या आहेत, रात्र दिवस एक केलेला आहे, बलिदान दिलेलं आहे, घराचा त्याग केलेला आहे. अण्णाभाऊ साठेंनी घराचा त्याग केलेला आहे. नाहीतर अण्णाभाऊ साठे त्या काळचे पाचशे रुपये पगार घेणारे सर्वात श्रीमंत लेखक झाले असते आणि अण्णाभाऊ साठे हे सर्वात करोडपती, त्यांची पिढी आता सर्वात करोडपती झाली असती. त्यांच्या चित्रपटांवर बघा ना, डायरेक्टर, दिग्दर्शक किती मोठे मोठे करोडपती झाले, परंतु अण्णाभाऊ साठेंनी पैशाचा लालूच केली नाही. बाबा अण्णाभाऊ साठे जर पैशाची लालच केली असती तर आज अण्णाभाऊ साठेचं घराणं करोडपती झालं असतं. जेव्हा अण्णाभाऊ साठे ना एका एका पत्रकाराने विचारलं की भाऊ तुम्ही झोपडीतच का राहता, तुम्ही बंगल्यात का राहत नाही, तुम्ही चांगलं घर का घेत नाही, तुम्हाला महाराष्ट्र शासनाचं मानधन आहे. तेव्हा अण्णाभाऊ साठे म्हणत होते की मला जर गरिबाच्या व्यथा मांडायच्या असतील तर मला झोपड्यातच राहावं लागेल, गरिबाच्या व्यथा जर मांडायच्या असतील तर मला या गरिबीत राहावं लागेल, या झोपडीत राहावं लागेल, तर माझे जे मनातले जे विचार आहेत ते लेखणीतून कागदावर मांडले जातात. तर अशा अण्णाभाऊ साठेंचा यांचा आज आज, आज अभिवादन स्पर्ध आपण सर्व जमलेले आहोत. आपल्या या महापुरुषाच्या आजच्या अभिवादना दिवशी आपण एक शपथ घेऊया की शिक्षित होऊया, संघटित होऊया आणि संघर्ष करूया. जो मूलमंत्र बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हा कोणत्या जातीसाठी कोणत्या धर्मासाठी नाही, सर्व भारतातल्या नाही, या जगातल्या सर्व समाजासाठी दिलेला आहे. तर तो मूळ मंत्र आपण घेऊया, अण्णाभाऊ साठे यांचे विचार घेऊया. अण्णाभाऊ साठे काय म्हणत होते? आळस हा तलवार तळ आळस हा तलवारीच्या पातेवरच्या धुळीसारखा आहे, तो जर झटकला तर ती तलवार चकाकल्याशिवाय राहणार नाही. तसा आळस आपल्या आचरणातून आपल्याला काय करायचा आहे, आपल्या याच्यातून अशिक्षितपणा काढायचा आहे, अंधश्रद्धा काढायची आहे. आपण आपल्या समाजामधून ज्या काही चुकीच्या ज्या रूढी आहेत त्या काढायच्या आहेत. आणि अण्णाभाऊ साठे यांचे विचार, लहुजी वस्ताद यांचे विचार, महापुरुषांचे विचार आपल्या आत्मसात करून आपलं जीवन सफल करायचं आहे. आजच्या या दिवशी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त तुम्ही सर्व बंधू भगिनी इथं जमल्यात आणि माझे जे दोन शब्द आहेत ते तुम्ही ऐकले त्याबद्दल तुमचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि आजचे जे आयोजक आहेत प्रल्हाद भाऊ लगड, विनोद भाऊ आवारी साहेब, लोंढे साहेब, सर्व जे कामटेकर साहेब आहेत, सर्व जे अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सची सर्व टीम आहे, यांनी मला दोन शब्द बोल बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. आणि येणाऱ्या या काळामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मी एक भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिनी नुसतं नाचगाणे करून डीजे लावून त्यांना अभिवादन करू नका. अण्णाभाऊ साठे यांना जर अभिवादन करायचं असेल तर रक्तदानातून करा, वृक्षारोपणातून करा, चांगल्या सामाजिक कार्यातून करा, जेणेकरून अण्णाभाऊ साठे यांची खरी जयंती सार्थक होईल. तर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या दिनी एक ऑगस्टला बाबासाहेब गोखले भवनामध्ये भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे आयोजन सरकारी दवाखान्या थ्रू केलेलं आहे, सरकार रक्तदान रक्तपेढी थ्रू केलेलं आहे. म्हणजे तुम्ही दिलेलं जे रक्त आहे ते सरकारी दवाखान्यात जमा होईल. तर जर कोणी कोणाला रक्तदान करायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करावा.